हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचा चहा पाणी जेवण? हो का? आता मी तर काय सकाळ का काल काय व्हिडिओच टाकला नव्हता भाऊ बहिणींनो. आणि माझी तब्येत जरा काल जरा लई झोपूनच होते मी, आज तरी जरा उठली, कामधंदा केला नाही तर काल तर काय माझी ताकदच नाही झाली कामधंदा करण्याची. काल होते शनिवार, पुरी घरीच होत्या. आता पियाला दोन शनिवारच्या महिन्यातल्या दोन सुट्ट्या पडते होय शनिवार. हा?
महिन्यातून 4 आठवड्यात एका शनिवारी.
हा. आता एक आज करती, म्हणजे आज आहे नंबर दिला एकीकडे भाकरी करायचा. तर हो का चाललंय, मस्तपैकी बेत केलाय. कशा आहेत भाकरी? ए ये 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 ये.
चांगले. अशी काय करते ये ये.
स्वयंपाक करती या लेक, मधवी लेक, तुमच्या पूनम ताईची मधवी लेक स्वयंपाक करती या. तशा सगळ्या ट्रेन झाल्यात. आता शिवण्या पण शिकती भावा बहिणीनं भाकरी कालवण करायला. आधी एकदा ती ट्रेन झाली म्हणजे काय नादच नाही करायचा. हे काय हात भाजवून घेतलाय तिने. रोज आहे ना ह्यांच्या भाकरी झाल्या का ना, बघू हात कुठं भाजला. रोज ह्यांच्या भाकरी झाल्या का नाही, हो का दिसतंय का? हो का हात भाजवून घेतलाय. ह्यांच्या भाकरी झाल्या की एक शेवटची बारकी भाकरी करत असते ती. तर आता हो का भांडी एवढी घासली बाया भाऊ बहिणीनो. ह्या पुरी आहे ना काय स्वयंपाक करते ते पण एवढे भांडी एवढी भांडी काढतात आकर रेकच खाली. हो का एवढी भांडी घासल्यात सकाळी मी. आता वाळल्यात, आता आहे ना नेऊन लावावं लागते. कपडे राहिल्यात अजून धुवायचे. आता इथला सकाळी सगळा पसारा काढला तेव्हा तिथं कपडे धुवायचं ही लावून टाकलं. ही सगळा इथलं काढलं ना. आता ती दिवाळी आली जवळ, दारात कसं काय गोड नाही दिसत ना, मग रांगोळ्या फिंगोळ्या काढायच्या कसं ना मी, हा त्याच्यामुळं सगळं नीटनाटकं केलंय. काल काय नाही टाकला व्हिडिओ बर का. काल परत तुमच्या दाजींनी कामावर जाताना ती सगळं तिथलं पण ती उमरीच्या झाडाचं ही सगळं ही केलं, खुर्च्या धुवून ठेवल्या ते. काल लय पाऊस झाला भाऊ बहिणीनो राती एका एकीच बदा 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 लय झाला पाऊस. होय शिवण्या?
मम्मी, आपण फटाकडे आताच घेऊन ठेवू.
हा
शुक्रवारी घेऊ आपण हा.
हा, पप्पाला सांगू ना आणायला.
आता दिवाळी आली जवळ.
दिवाळी आली ना जवळ भावा बहिणींना. आता हे काय आता मोगऱ्याचं झाड इथं होतं ना, तर काढून इकडं टाकलंय ना, आता सगळी त्याची पानं गळून चालल्यात भावा बहिणीनं. आता त्याला नवी पालवी फुटल, ती चालली हो का, त्याला नवी पालवी फुटल आता. ती पानं चालली सारी गळून. काल तिकडं उमरीच्या झाडाचं पण ते खालचं सगळ्या फांजुऱ्या छाटून छाटून काढल्या. तुम्हाला सांगते, काल हे केलं, हे काय सगळं खालचं स्वच्छ केलं, लय फांजुऱ्या फुटल्या होत्या त्याला. आता ते मुरुम आहे ते तेवढा असा खाली व्यवस्थित लावून दिलं ना, चांगलं होईल मग. तुमच्या दाजीला म्हणलं होतं ही प्राजक्ताचं झाड पण काढून टाका म्हणलं होतं, त्यांनी ठेवलंय तसंच. आता हाय ना एक झाड प्राजक्ताचं. हा
इथं पानाला एक पड.
ए राहू दे, झाड आली तिथं राहू दे, हो तिकडे नको राहू दे, ती ही करायचंय तिथं मुरुम ही केल्यावर जाईल ही होऊन.
का?
सुकल्यावाने झालंय जरा. आता ती उचलून काढून इकडं लावली ना झाड ती खड्डा घेऊन, त्याच्यामुळं जरा हे झाले. कर होत्याल बरं का, फुटतेल पण आता त्याला पानं चालली आता सगळी गळून त्याची. बाहेरची लाईट बंद कर पळ आता. हो का, आता ऊन पडलंय चांगलं कडक चटाकतंय. भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात.
इथं आहे व्हय.
लय उशीर. तालुक्याला चाललाय काय? तालुक्याला तालुक्याला आमचं नाही काय काम.
चल, काय आणायचं?
हा अवसान नाही बाबा आपल्याला, इथं घरात दारा उभा राहायला
काय आणायचं?
इथं आहे मम्मी.
अवसान नाही, तिकडं कवा हिंडावं.
आणायचं काय?
काय नाही आणायचं, आणायचंय बरं का. दोन दुधाच्या पिशव्या घेऊन या.
फोन करून.
कोणचं ते?
नाही तसं येईल माझा नवरा संध्याकाळी घरी. काय आणाय सारखं काय नाही. कस काय झाला रात्री पाऊस मग?
लय पाऊस.
ह्यांना तर हो का काय सांगायचं, हा?
पाऊस.
पावसाने हे केलं.
लय पाऊस झाला.
बदा बदा एका एकीच.
आज.
अगं काम याईल.
आज सुद्धा येईल तापलं ना. हा.
आम्ही एकट्याकडे एकदा स्वतः चुकून आता मी.
शिवण्या बाहेरची लाईट बंद कर.
जातो.
हा हा, आज कनवार आहे व?
आज रविवार.
रविवार.
रविवार आहे ना.
बसू का?
कोंबडीच्या टांगड्या आणायच्या होत्या पण संध्याकाळी आता दाजी येताना.
हा राव. आज रविवार आहे ना?
हा
जाऊ.
हा, मी म्हणलं कामालाच गेला काय नको.
नाही ना.
दादाला फोन केलता.
चला भावा बहिणीनं हो का सगळं आता पसारा दारातला ही व्यवस्थित सगळं काढलं या, नीटनाटकं केलंय. आणि सगळं आता रात्री पावसाने बी जरा चांगला मुरुम चोपला ह्यो. ठीक आहे, कपडे राहिल्यात काय धुवायची, नेहमी अर्धे काय धुतले तर काय राहिले ते. हे काय आता गुलाबाला पण मस्त ही गुलाब छाटायचं होतं बरं का, पण नाही छाटलं. भीम सूर्य क्रांतीचा पहिला विधानात बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. कस काय भाऊ बहिणीनो हो का फुलं वेगवेगळ्या कलरची, कलर बदलते त्याच. अजून लय व्यवस्थित म्हणजे आता तरी बरंच लय दारातलं नीटनाटकं केलंय हो का. आता पटांगण फिटांगण चांगलं टकाटक मध्ये केलेलं आहे.
चला आता जेवण करायचंय मला पण. अपूर्वा करते भाकरी. मला आहे ना 2 दिवस झाला आता शनिवार रविवार पुरे घरी आहेत ना, त्याच्यामुळं काय नाही ताण. आता मस्तपैकी घडीभर आणि जेवण करते. घडीभर ना आता मग जेवणाचा टाइम झालाय बरं का, पण जेवावं लागल भाऊ बहिणीनं. एक तर गळाटा झाला एवढ्या ह्याच्यात. चहा पिली. पाण्याची गरम झालाय का बघ, गिजर बंद कर.
झालं.
आता यांचा अभ्यास चाललाय. त्यांना आहे ना साळत उद्या साळा त्या मधव्या पुरीला लय लिखाण असतंय, मधव्या पुरीला लय लिखाण असतंय. आणि ह्या पुरीला कसल्या आकृत्या काढायच्यात मोठ्या मोठ्या.
हम्म.
त्यांना आता ते सिव्हिल इंजिनियरला आहे ना सगळं शिकवतात. काय काय शिकवतात ग सिव्हिल इंजिनियरला?
हा, सिव्हिल इंजिनियरला म्हणजे विषय का काय काय शिकवते ती म्हणते का तू?
कापायला ह्याला लय काय काय शिकवतात त्यांना, गज कटिंग अजून काय.
हा, ती वर्कशॉपचं प्रॅक्टिकल असतं. म्हणजे ते काम करून म्हणजे ते नाही का गज कटिंग ही शिकवतात.
हा
गज कटिंग, परत ते असं घासायचं, इल्डिंग.
बघा वेल्डिंग बघा. मग सिव्हिल इंजिनियर झाल्यावर आपल्या पोरच्याच जे ही करायचंय ना आपल्याला कंपाऊंड, हिच्याकडंच करून घ्यावा.
हा, मला आता इल्डिंग येते की भेव नाही वाटत.
बिहायचं काय असतंय,
नाही, काय काय भेव वाटत ना.
कोणत्या क्षेत्रात उतरल्या भिवून जमतं का भाऊ बहिणीनं सांगा बरं.
ते हातात घ्यायचं म्हणलं भेव नाही लय वाटत.
अजिबात भ्यायचं नाही.
जरा जरा उठतो ना ते अंगावर पुन्हा, पण मला नाही वाटत भेव.
हा कंबरच दम काढना, म्हणजे असं कमरेला जरा दुखायला लागलंय भाऊ बहिणीनं कंबर हापाक म्हणजे हे झालंय गळाटा झालाय कमरेचा. चला भाऊ बहिणीनं जेवण ही करते मस्तपैकी. आता आज टाकते व्हिडिओ, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंट आता ते युट्यूबचं काय सिस्टीम निघालंय, कमेंटच दाखवा ना ते झाले भावा बहिणीनं. हा युट्यूबचं काहीतरी सिस्टीम निघालंय बघा, काय माहिती. युट्यूब आहे ना 10 कमेंट असलं तर एकच त्यातली कमेंट दाखवताय, 20 कमेंट असल्या तर 2च कमेंट दाखवताय. काय झालंय काय नाही देव जाण बाय.
काय पोरींचा चाललाय अभ्यास आणि सार ती मधला कप्पा तर सारा पुस्तक आणि वह्याच ठेवाय केलंय तो का ती वरच हाय तर. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. चला मग, बाय बाय.